जरांगेंच्या आंदोलनासाठी मुंबईमध्ये जय्यत तयारी केली जाते. मराठा आंदोलक आझाद मैदानामध्ये दाखल व्हायला सुद्धा सुरुवात झाली आहे. मराठा आंदोलक किराणा घेऊन आझाद मैदानामध्ये दाखल झालेत. महिन्याभर पुरेल इतका साहित्य साठा त्यांच्याकडे आहे. आंदोलक सध्या आझाद मैदानात दाखल होत आहेत. विशेष म्हणजे आझाद मैदानामध्ये जेवण बनवता येणार नाही अशी पोलिसांनी अट घातलेली आहे. तर तिथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सीमा आढेंनी, पाहुयात.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या आंदोलनाला मुंबईमध्ये मुंबई पोलिसांनी फक्त एका दिवसाची परवानगी दिलेली आहे. उद्या 9 वाजता या आंदोलनाला सुरुवात होईल. मात्र तत्पूर्वी आंदोलक आता विविध भागातून मुंबईमध्ये पोहोचायला सुरुवात झालेली आहे. सोबतच फक्त जरी एका दिवसाची परवानगी पोलिसांनी दिलेली असली तरी मात्र आंदोलक हे एका महिन्याच्या तयारीनं मुंबईमध्ये धडकलेत. मी सध्या तिथेच उपस्थित आहे. एका टेम्पोमध्ये संपूर्ण किराणा घेऊन विविध भागातून आंदोलक या ठिकाणी धडकलेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. खरं तर इथे आपण जर बघितलं तर कांदे आहेत, सोबतच बटाटा, मिरची, तांदूळ, फरसाण, मीठ, प्लेट, सोबतच या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या घेऊन या टेम्पोमध्ये इथे आंदोलक धडकलेत. म्हणजे कोणतीही समस्या आपल्याला आंदोलनाच्या दरम्यान होणार नाही याची संपूर्ण काळजी आता आंदोलकांनी घेतलेली आहे. सोबतच गॅस आहे, 2 आचारी सुद्धा या ठिकाणी मुंबईमध्ये आंदोलक घेऊन आलेत. गॅस सिलेंडर आहे, म्हणजेच जिथे त्यांचं आंदोलन सुरू होईल त्या ठिकाणीच संपूर्ण स्वयंपाक जेवण जे आहे ते त्यांच्या मार्फत बनवण्यात येईल. काय नक्की तयारी केलेली आहे आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कुठून आलात तुम्ही?
आम्ही सोलापूरहून एक हे गाडी आली आहे, एक नांदेडहून आली आहे आमची. आणि आम्ही जे आल्या बा आम्हाला आझाद मैदानावर पाटलाचा आदेश आहे, जसं जमल तशा पद्धतीनं तुम्ही आझाद मैदानावर गोळा व्हा. तर आतापर्यंत आमची एक 10-1 हजार पब्लिक इथं आलेली आहे, आझाद मैदानावर हळूहळू येत आहे.
काय काय टेम्पोमध्ये काय काय आहे? आता तर लोक तर भरपूर आलेत, तुम्ही पूर्ण किराणा घेऊन आलात,
टेम्पोमध्ये आमचं पूर्ण किराणा आहे. आम्हाला एक महिन्याचं आम्ही राशन आणलेलं आहे. हे बघा आमचं पूर्ण माळवा आहे, हे बघा तांदळाचे कट्टे आहेत, हे बघा भोगणी आहेत, गॅसची शेगडी आहे आमच्याकडे, हे बघा हे प्लेट आहेत, हे बघा हे नमक आहे, हे आमचं समजा हे बघा हे किराणा आहे. आम्ही गावाकडून हे संपूर्ण हे बघा किराणा, कोथमीर, कोथमीर, वांगे, हे जे काही आम्हाला लागते सर्व किराणा आणलेला आहे. आम्हाला जे आचारी लागतात, जे आम्ही आंदोलन करणारे आलक आंदोलन करणार, समजा अशी आम्हाला जर भूक लागली कोणाला तर आमचे आचारी इथं 2 राहणार, लगेच त्यांना स्वयंपाक बनवून रेडी ठेवणार, आलं जेवायचं आणि आझाद मैदानावर हजर व्हायचं.
पण बनवणार कुठे? मुंबईमध्ये तुम्ही एकदम टाउन सारख्या भागामध्ये दक्षिण मुंबईत आहात, जिथे कुठेही असे काही प्रकार करू देत नाही. तुम्ही जेवण रस्त्यावर बनवणार?
आम्ही जेवण गाडीत बनता, आम्ही इथं बनवू शकतो, आमच्याकडं गॅस आहे ना, आम्हाला काही हरकत नाही, आम्ही इथं बनता. आणि आमचे 2 आचार्य आहेत, आम्हाला जर वाटल्यास आम्ही इथं बनता, नाही बनून दिल तर आम्ही आमच्या गाडीमध्ये बनता.
ओके, किती टेम्पो आहेत आता?
हां,
एका टेम्पो तर आपण संपूर्ण माहिती घेतली, असे किती टेम्पो आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही राशन घेऊन आलात?
असे आमचे टोटल तुम्हाला सांगतो 19 टेम्पो आहे.
19 म्हणजे फक्त एका याचा, जर दुसऱ्या आमच्या गावातून बाकी दुसऱ्या गावचे आले की एका गावातून 19 आहे.
नक्कीच मनोज जरांगे पाटील यांच्यासह 5 वाहनांनाच मुंबईमध्ये येण्याची परवानगी दिलेली आहे, पण तुम्ही तर टेम्पोसह या ठिकाणी दाखल झालात. 19 टेम्पो तुम्ही आता म्हणाला,
हो, 19 टेम्पो म्हणजे आम्हाला असे 19 कोटा लाखो येतील गाड्या आमच्या. म्हणजे आमचा समाज मोठा आहे.
परवानगी तर 5च वाहनांची आहे.
परवानगी 5 वाहनाची आहे, मात्र आमचा समाज आहे मॅडम, आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आम्हाला जसा पाटलाचा आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही येणार. जर पाटलानं म्हणले बा तुम्ही 5 जण, मात्र आम्हाला असं म्हणणं आहे ना 5च घेऊन, जसे जमाल जितके निघतील तेवढे मराठे दाखल आमदारांना सांगलाय आझाद मैदानावर.
नक्कीच. दुसरं म्हणजे तुम्ही आता म्हणालात की एका महिन्याचं राशन घेऊन तुम्ही मुंबईमध्ये आलात, मात्र आंदोलनाची परवानगी एका दिवसाचीच आहे.
जे दादा म्हणतील बा आम्हाला काय एक दिवस राहायचं, काय एक महिना राहायचं, काय 2 महिने राहायचं, ते दादाच्या आम्ही याच्यावर आम्ही थोडक्यात सरकारच्या म्हणण्यावर चालणार नाही, आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावर चालणार आहोत.
नक्कीच. तर जे जे आंदोलक आहेत ते संपूर्ण तयारीनिशी या ठिकाणी मुंबईमध्ये धडकलेत. जरी एका दिवसाची आंदोलनाची परवानगी असली तरी पूर्ण एक महिन्याची तयारी करून मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला कोणावरतीही अवलंबून आपण राहू नये यासाठी संपूर्ण एक महिन्याचं रेशन सोबतच माळवा या ठिकाणी घेऊन हे आंदोलक दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
कोलगेट बरस वगैरे आम्हाला जे काय लागते समजा आणलं आम्ही.
व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह सीमा आडे, Zee 24 तास, मुंबई.